खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
पेंटर काम करणाऱ्या निवृत्ती पाटील यांची जलसंपदा विभागात कालवा निरीक्षकपदी निवड. प्रति पंढरपूर नंदवाळ तालुका करवीर येथील अल्पभूधारक शेतकरी कुटुंबातील निवृत्ती बळवंत पाटील यांची जलसंपदा विभागामार्फत घेतलेल्या कालवा निरीक्षक परीक्षेमध्ये त्यांची कालवा निरीक्षक म्हणून नुकतीच निवड झाली आहे. निवृत्ती पाटील हे गेली सतरा वर्ष बिल्डिंग रंगवण्याचे पेंटर म्हणून काम करत होते. घरच्या परिस्थितीशी सामना करत त्यांनी मिळवलेल्या यशामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
प्रयत्नाते वाळूचे कण रगडिता तेलही गळे याची प्रचिती अनेक जण आपल्या यशाच्या माध्यमातून आणून देत असतात. माजी राष्ट्रपती डॉक्टर A P J Abdul Kalam यांनी मोठी स्वप्न पहा आणि ती पूर्ण करण्यासाठी स्वतःला पूर्णपणे झोकून द्या असे आपल्या भाषणातून वारंवार सांगितले. मग ही स्वप्न पाहून पूर्ण करण्याचा ध्यास देशातील तरुणांनी घेतला आणि तो पूर्ण केला. ग्रामीण भागात कोणत्याही सुविधा नसताना, कोणताही क्लास नसताना अशाच एका अल्पभूधारक शेतकरी तरी कुटुंबातील बिल्डिंग रंगवण्याचं पेंटर म्हणून काम करणारा प्रति पंढरपूर नंदवाळ तालुका करवीर येथील निवृत्ती बळवंत पाटील या युवकाने जलसंपदा विभागात कालवा निरीक्षक परीक्षेत यश मिळवलं. विशेष म्हणजे हे यश पहिल्याच प्रयत्नात मिळवले आहे. प्राथमिक व माध्यमिक शिक्षण गावातच झाल्यानंतर दिवसभर बिल्डिंग रंगवण्याचे पेंटरचे काम करत आपले पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण करून स्पर्धा परीक्षेची तयारी केली. घरची परिस्थिती जेमतेम असल्याने वयाच्या अठराव्या वर्षापासून त्यांनी बिल्डिंग रंगवण्याचं पेंटरचं काम सुरू केलं. काम आज करत आहेत, पण सरकारी नोकरदार होण्याचं स्वप्न व जिद्द होती ती त्यांनी सोडली नाही. दिवसभर काम करून संध्याकाळी आठ ते बारा या चार तासामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करत होते. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये दिलेल्या जलसंपदा विभागातील कालवा निरीक्षक पदासाठी दिलेल्या परीक्षेमध्ये त्यांना पहिल्याच प्रयत्नामध्ये यश मिळालं आणि मिळवलेल्या या यशामुळे ग्रामस्थ, मित्रपरिवार व त्यांच्याकडून त्यांच्यावर अभिनंदन व कौतुक होत आहे. त्यांच्या या यशामागे आई, पत्नी यांची मोलाची साथ मिळाली असून सरकारी नोकर बनण्याची ठेवलेली जिद्द व स्वप्न साकार झाल्याचं त्यांनी महानकार्य न्यूजशी बोलताना सांगितले आहे.
माझं नाव निवृत्ती बळवंत पाटील, राहणार नंदवाळ. अ, माझी सुरुवात सांगायची झाली तर दोन हजार साली माझी दहावी पूर्ण झाली, मी दोन हजार एक साली. त्यानंतर घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळं अकरावीला गेल्यानंतरच पेंटिंग कामाला सुरुवात केली. आमच्या गावामध्ये पेंटिंग कामाचे अ, म्हणजे हे असल्यामुळं पेंटिंग कामाला सुरुवात केली आणि अकरावी बारावी अशी पेंटिंग काम करतच पूर्ण केली. त्यानंतर ग्रॅज्युएशन करावं का नाही हा प्रश्न होता, पण शिक्षण कुठं वाया जाते म्हणून मी ग्रॅज्युएशन तसंच एक्सटर्नल ॲडमिशन टाकून पूर्ण केलं. आणि एकसारखं आपलं दररोज जायचं, कामाला यायचं, कारण की घरची परिस्थिती हालाकीची होती. त्यानंतर दोन हजार तेरा साली माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर एक मनात विचार आला स्पर्धा परीक्षा या, त्यानंतर मला कळालं की स्पर्धा परीक्षा असं असतात. त्यानंतर असं वाटलं की स्पर्धा परीक्षा देऊन बघूया आपण. त्यानंतर लग्न झाल्यानंतर सुरुवात केली मी आणि गेली सात आठ वर्ष मी अभ्यास केला. आणि आता या जीवनाच्या म्हणजे या खडतर प्रवासात मला माझ्या पत्नीचा आणि आईचा पण मोलाचा सहभाग मिळाला आणि ह्या जलसंपदा विभागामध्ये माझी कालवा निरीक्षक म्हणून पदी निवड झाली आणि जे मी मनामध्ये माझ्या स्वप्न ठेवलं ते माझं पूर्ण साकार झालं असं मला आता वाटते.
महानकार्य न्यूजसाठी तानाजी पोवार, करवीर, कोथळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.